आंबेगावच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढणार आहेत का? त्यानंतर महा आंबेगाव तालुक्यामध्ये महाविकास आघाडी आणि घड्याळ यांच्यामध्ये थेट लढत होईल असं अनेक वेळा बोललं जात असताना मात्र आज अ, उमेदवारी अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता आणि ह्या उमेदवारी अर्ज भरायच्या दिवशी भाजपने आपल्या सर्व अ, मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये त्यांचे उमेदवार उत उतरवले. उमेदवार आल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये सर्वांच्याच भुवया उंचवल्या. मात्र ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाणार आहेत या सर्वांची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत अ, या निवडणुकीचे निरीक्षक जे आहेत जयसिंग एरंडे हे आपल्यासोबत आहेत. अ, आज तसं पाहायला गेलं तर तुमचे सगळे अ, उमेदवार आता या ठिकाणी अ, दाखल अर्ज दाखल झाले आहेत. कोणत्या कोणत्या गटामध्ये दाखल झाले आहेत, काय सांगाल?
असं आज अ, आमचे पंचायत समितीचे दहा आणि जिल्हा परिषदेचे चार असे चौदा उमेदवार आम्ही ए बी फॉर्म जोडून उमेदवार अर्ज भरून आज आम्ही सज्ज झालेलो आहोत. आता उद्या छाननी होईल आणि नंतर अ, प्रचाराला सुरुवात होईल. आता एवढे चौदा उमेदवार उभे केल्याच्या नंतर आज आमच्या पक्षाची घोडेगावला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. आणि आज नाही म्हणलं तर आमच्या एका पंचायत गणाचे उमेदवार आदरणीय दादाभाऊ सभाजी थोरात यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आताच आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. आता सगळ्या उमेदवारांशी चर्चा करता करता आम्ही दोन दिवसात हा कोरम चर्चेचा पुरा करणार. भारतीय जनता पक्षाने प्रदेशाहून आलेल्या सूचना आणि जिल्हा कोर कमिटीने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आमच्या कानावर आल्याच्यानंतर आम्ही ही निवडणूक फार मनावर घेऊन जिंकूनच आणायची हा निर्धार पक्का केलेला आहे आणि म्हणून आम्ही प्रचाराला निघालो आहे. आम्ही कोणाबद्दल काही वेगळा अपप्रचार करणार नाही, कोणावर टीका करणार नाही. भारतीय जनता पक्षाची संस्कृती आणि ते विचार आहेत का आम्हाला जिंकून यायचे, आम्हाला कोणाला पाडायचं आमच्या डोक्यात नाही, परंतु आम्हाला जिंकायचे एवढंच आमच्या डोक्यात आहे. हा निर्धार पक्का करून आम्ही पंचायत समितीवर भारतीय जनता पक्षात झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आम्हाला आजच्या या उमेदवारी फॉर्म भरण्याच्या आणि ती निवडणूक जिंकायसाठी आम्ही सगळे कार्यकर्ते मग भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी आहेत, डॉक्टर ताराचंद कराळे आहेत, हे सगळे आमची नेते मंडळी जोरदार शक्तिप्रदर्शन करून उद्यापासून कामाला लागणार आहेत.
नक्कीच आंबेगाव तालुक्यामध्ये पंचायत समितीसाठी दहा या ठिकाणी उमेदवार उमेदवार ह्या भारतीय जनता पार्टीने उतरवले आहेत. तो तो त्याचबरोबर जिल्हा परिषदेसाठी चार जिल्हा परिषदेसाठी चार उमेदवार भारतीय जनता पार्टीने आता आंबेगाव तालुक्यामध्ये दिले आहेत. आपल्यासोबत डॉक्टर ताराचंद कराळे आहेत. तसं पाहायला गेलं तर कालपर्यंत राष्ट्रवादी, अजित पवार पक्ष आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी यांनी कुठंतरी डावलल्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची होती. कालपर्यंत मात्र ह्या सगळ्या गोष्टी शांत असताना आज तुमचे सगळे उमेदवार एकदम रिंगणात आलेले आहेत. त्याच्यामुळे कुठंतरी राजकीय वातावरण तापलंय का?
खरं पाहायला गेलं तर चर्चा अशी होती की भारतीय जनता पार्टीला कोंडीत आणण्याचं काम यांनी केलं, परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा संकटात संधी शोधण्याचं काम करतो आणि खरं पाहायला गेलं तर आम्हाला धन्यवाद व्यक्त करायला लागेल, कारण आम्ही आज या ठिकाणी चौदा उमेदवार तयार करू शकलो आणि आज त्यांचे उमेदवारी अर्ज आम्ही आज जमा केलेले आहेत. सर्वजण ताकदीने मनापासून काम करण्याच्या भूमिकेत आहेत. या ठिकाणच्या सर्व लाडक्या बहिणी, जे शेतकरी सन्मान योजनेमधले सर्व लाभार्थी आमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. जेव्हा आम्ही आता लोकांमध्ये जातोय, सर्वजण म्हणतायत की देश देव धर्मासाठी काम करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी, सामान्य लोकांसाठी काम करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी, सर्वांच्या सुखदुःखात जाणारा आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्यामुळं तोच विचार दादाभाऊ थोरातसारखे जे ज्येष्ठ या ठिकाणचे आहेत त्यांना पटला, त्यांनी आज भारतीय जनता पार्टी जॉईन केलेली आहे. मी दादाभाऊंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या पेठ पंचायत समिती गणाचे प्रमोदजी धुमाळ हेही अत्यंत चारित्र्यवान, अत्यंत साधेपणाचा माणूस, जो त्याच्याकडं पैसे नसले तरी मनाने श्रीमंत असलेला माणूस आपण पेठ गणामध्ये दिला आहे. असे सर्व जण या निवडणुकीमध्ये आम्हाला जोडले गेलेत. अनेक लोक आता म आमचे जयसिंग शेट्टी एरंडेंना फोन येत आहेत की आम्हाला उमेदवारी अर्ज नाही आम भेटला, परंतु आम्ही आता भारतीय जनता पार्टीचं काम करायला तयार आहेत. ल येणाऱ्या काळामध्ये जसं आम्ही प्रवास करू असे अनेक लोक आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सामील करू आणि हा विजयाचा रथ पंचायत समितीपर्यंत नेऊन पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही अशी मी आशा बाळगतो. मी या सर्व भारतीय आंबेगावच्या जनतेला आवाहन करतो की आपण मतदानरूपी आशीर्वादाने आमच्या या चौदा उमेदवारांना आशीर्वाद द्यावे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर हे भारतीय जनता पार्टीचे लोक निवडून जा जाऊन ते तुमच्या सुखदुःखामध्ये आणि तुमची अडलेली कामं करण्यामध्ये ते हिरारीने भाग घेतील अशी मी तुम्हाला आशा आणि ग्वाही देतो. धन्यवाद.
मी जेव्हा अ, पूर्ण अ, तालुक्यात फिरत होतो त्यावेळेस अशी चर्चा होती का विधानसभेला तुम्ही मदत केल्यामुळे वळसे पाटील कुठं निवडून आले, मात्र त्यानंतर आज तुम्हाला ते अ, कुठंतरी एकटं पाडतायत, मग त्या त्याचा राग कुठंतरी जनतेच्या मनात आहे का?
नक्कीच जेव्हा लोक आम्हाला भेटतात त्यांना असं वाटतंय की एक यांनी सर्वांनी आमचा विचार केला पाहिजे होता, सहानुभूती आमच्या बाजूने आहे, त्या सहानुभूतीचं रूपांतर मतामध्ये नक्कीच होईल आणि यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कमळ या आंबेगावमध्ये फुलल्याशिवाय राहणार नाही.
अ, तसं पाहायला गेलं तर आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्यापैकी उमेदवारी अर्ज भरले, त्यांनी पूर्ण राजकीय वर्तुळामध्ये लोकांच्या भुवया उंचावल्या. कुठंतरी ही तुमच्यासाठी संधी ठरली का? डावल ही तुमच्यासाठी अ, पक्षासाठी संधी होती का?
नक्कीच मी मगाशीच सांगितलं तुम्हाला,
आणि त्यातले तुमचं हे डावलल्यामुळे इन्कमिंग हे बऱ्यापैकी झालं.
नक्कीच मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आम्हाला ह्या संकटातून संधी शोधायला यांनी संधी शोधली आम्ही आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत गेलो.
गेले पंधरा वीस दिवस आमचे निवडणुकीचे प्रभारी जयसिंग शेट्टी एरंडे असतील, मी स्वतः, प्रमोदजी बानकेले, संदीप बानकेले, मयूर भोर, आमचे भानुदास नाना काळे, विजय पवार असे सर्वजण आम्ही कोर कमिटी बनवली. कोर कमिटीने या तालुक्यामध्ये प्रवास केला, त्यामधून नवीन नवीन माणसं जोडण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून आता आपण नक्कीच एक एक एका भावनेने, म्हणजे पहिलं कसं भारतीय जनता पार्टीमध्ये बोललं जायचं की यामध्ये गटतट खूप आहेत, परंतु ह्यावेळेस असं दिसलं की भारतीय जनता पार्टी एक संघपणे एकत्र येऊन ताकदीने जीवापासून मनापासून कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहे.
कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाणार आहात, रणनीती कशी असणार आहे, थोडं सविस्तर मतदारांना सांगा.
आम्ही आमची रणनीती एवढीच आहे, केंद्रातली अनेक योजना, त्या योजनांचे जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत जाणार, त्यांना आम्ही नमस्कार करणार, त्यांचा आशीर्वाद मागणार, त्यांना सांगणार मोदीजी आपल्यासाठी हे सर्व करतायत. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आहेत, त्यांच्याही अनेक योजना आहेत, लाडकी बहीणसारखी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून अनेक लोकांना त्याचा फायदा होत आहे. त्या सर्वांना आम्ही भेटणार आणि त्यांना सांगणार की ह्या सर्व योजनांचं जे काही मूळ आहे ते भारतीय जनता पार्टी आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये जर चांगलं आणि पारदर्शक काम पाहिजे असेल तर तुम्हाला नक्कीच भारतीय जनता पार्टीचा विचार करायला लागेल. कारण आपण पाहिलेलं आहे या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे केसेस आपण पाहिलेले आहेत. कोण भ्रष्टाचार, कोण ठेकेदार, आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रामाणिक कार्यकर्ता, दादाभाऊसारखा कार्यकर्ता प्रामाणिक आहे, आमचे प्रमोद धुमाळ प्रामाणिक आहेत, त्यांनी आतापर्यंत गावामध्ये स्वतःच्या खिशातले पैसे टाकून यांनी कामं केलेली आहेत आणि अशा पद्धतीने ही कामं करणारे लोक, आमचा प्रमोद तर लोकांच्या सुखदुःखात लोकांनी काही सांगितलं रेशनिंग कार्ड काढा प्रमोदकडे जा, आधार कार्ड काढायचं प्रमोदकडे जा, कोणतीही ग्रामपंचायतचं काम असो तिथला सरपंच करणार नाही परंतु आमचा प्रमोद करणार असा हा कार्यकर्ता आणि त्यामुळे आम्ही त्याला निवडलं, त्याला आम्ही संधी दिली. नक्कीच तो येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीचा सदस्य आदर्श कसा असावा असं हे उदाहरण आमचे दादाभाऊ असतील किंवा प्रमोद असतील, आदर्श पंचायत समिती सदस्य करून हो ते होऊन दाखवतील अशी मी आशा बाळगतो.
प्रवेश आणि संधी एकाच वेळी मिळाली, काय सांगाल, काय भावना आहे तुमची?
खरं तर <clears throat> जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. गेली सहा सहा महिने मी पंचायत समितीसाठी इच्छुक होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, परंतु आमच्याच मित्रांनी काही कारणास्तव डावललं, त्याचं काही मला कारण कळलं नाही. परंतु ठीक आहे, एका गणामध्ये किमान दहा एक गावं असतात, कुणी ना कुणी नाराज होतच, परंतु मी तसा काही नाराज झालो नाही. परंतु एक संधीच डॉक्टरांनी जर सांगितलं तशी एक संधीच मला चालून आली आणि त्या माध्यमातून प्रक्रिया घडत गेली आणि मी प्रवेश केला. त्यांनी मोठ्या मनानं
संधीचं सोनं करणार का?
निश्चित निस्वार्थ भावनेने मी त्या संधीचं सोनं करणार.
प्रवेश आणि संधी एकाच वेळी मिळाली, काय भावना आहे?
मी माझं नशीब समजतो की भारतीय जनता पार्टीने मला ही उमेदवारी दिली. कारण असं आहे, डॉक्टर साहेब खूप दिवसापासून अ, काम करीत होते आमच्या भागात. त्यांनी त्यांच्या बाजूला ठेवून मला संधी दिली सर्वसामान्याला. हे गावाला माहिती आहे मी किती साधा माणूस आहे, हे त्यांनी पाहिलेले आहे. जयसिंग शेठ येऊन म्हणले, तुम्हाला तिकीट घ्यायचं का? म्हणलं तू पक्ष देत असं, कारण तीस वर्ष मी अ, राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रामाणिक कार्यकर्ता होतो. कंचं काम मीच हे करायचं असं खाल्ल्या.
सगळ्यात महत्त्वाचं, अ, डॉक्टरांनी जे काही त्या ठिकाणी काम केलं, खिशातला पैसा टाकून एक आज पाहायला गेलं इतके वर्ष ते काम करतात आहे, यातून मोठेपणाने तुम्हाला स्वतःची खुर्ची बसायला देणं अ, ही मोठी गोष्ट आहे. संधीचं सोनं करणार?
करणार, नक्कीच करणार आणि हे दिसणार जनतेला हा साधा माणूस काय करू शकतो.
अ, नक्कीच अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे अ, चार जिल्हा परिषदेसाठी आणि दहा पंचायत स- समितीसाठी हे उमेदवार आता निवडणूक रिंगणामध्ये आहेत. येणाऱ्या काळामध्ये युती आघाड्या होतीलच, त्यावेळी हे चित्र स्पष्ट होईल. पण सध्या तरी आंबेगाव तालुक्याची परिस्थिती पाहता या ठिकाणी तीन पॅनल लागू शकतात. त्यातला एक पॅनल महाविकास आघाडीचा असू शकतो, दुसरा पॅनल जो आहे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा आणि तिसरा हा भाजपचा पॅनल असू शकतो, असं सध्या तरी चित्र दिसतंय. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.